मी घरगुती मसाले बनवत आहे. जर को तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर मला तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा. नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ आहे अठ्ठावीस जानेवारीचा. मला उद्या इडली बनवायची, त्यासाठी मी साहित्य भिजत घालते. इडली, सांबर, नारळाची चटणी बनवणार आहे. इडलीचं साहित्य भिजत घालण्यासाठी मी इथे चार वाटी तांदूळ घेतलेत. तर आपल्याला इडलीसाठी तांदूळ जुना घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त भात मोकळा होणारा तांदूळ असावा. तर इथे मी एका टोपल्यामध्ये हे तांदूळ काढून घेते. तर चार वाटी तांदळासाठी अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची. तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची. धुताना आपल्याला हातावरती हे तांदूळ चोळून घ्यायचे आणि आपल्याला याच्या डबल पाणी घालून याला भिजत ठेवायचे. मी इथे पाच तासासाठी भिजत ठेवते, तुम्ही चार तास पण भिजत ठेवू शकता. अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे ऑप्शनल आहेत. पाच तास झालेत आणि आता आपण बघूया. तर बघू शकता इथे मेथीदाणे, तांदूळ आणि डाळ छान भिजली. डाळ आणि तांदूळ भिजत घातलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाही, कारण आपण मिक्सरमधून जेव्हा हे बारीक करून घेणार आहोत त्यावेळेस याच पाण्याचा वापर करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी पोहे घेतलेत, याला मी भिजत ठेवते. आता आपल्याला हे बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं घालायचं, पाणी पण थोडंसं घालायचं आणि अशा पद्धतीने रवाळ इथे वाटून घ्यायचं आहे. मोठा असणारा डब्बा घ्यायचा किंवा मोठं पातेलं घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तर आता शेवटच्या भांड्यामध्ये आपण पोहे घालणार आहोत आणि बाकी राहिलेले डाळ तांदूळ घालणार आहोत. याला पण असंच बारीक वाटून घ्यायचं. तर हे चांगलं फेटून घ्यायचं आणि याला झाकण लावून आपण जिथे ऊब असेल तिथं ठेवून द्यायचं. तर मी एका टॉवेलमध्ये याला पॅक करून ठेवून देणार आहे. तर हे पीठ जास्तच घट्ट वाटलं तर आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालून फेटून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं एवढं प्रमाण ठेवा, जास्त घट्टही करू नका किंवा जास्त पातळ पण करू नका. माझ्याकडे थंड वातावरण आहे त्यामुळे मी इथे टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवलं होतं. पण काय झालं कसं की मी सकाळी लवकर भिजत घातलं होतं आणि संध्याकाळच्या वेळेला पण चार वाजताच हे पीठ तयार करून भिजत ठेवलं होतं, म्हणून माझं पीठ जास्तच भिजलं. पीठ भिजत ठेवलं आहे आणि ओमला फ्रूट सॅलड खायचं होतं, तर त्यांनी दूध पण आणलं होतं आणि फळं घरात होती, तर म्हणलं आता चला फ्रूट सॅलड बनवूया. तर मी इथे एक लिटर दुधाचं परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. तर इथे एक लिटर गोकुळचं दूध घेतलं आहे, ते आपण एका पातेल्यामध्ये सोडून घेऊ.
कस्टर्ड पावडर किती घालायची, साखर किती घालायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता एका वाटीमध्ये अर्धी वाटी मी दूध थंड काढून घेते आणि बाकीचं दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजेच उकळी यायला ठेवायचं आहे. एक लिटर दुधासाठी आपण घालणार आहोत कस्टर्ड पावडर चार चमचे. परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर पाच चमचे घाला. दूध आणि कस्टर्ड पावडर याला मिक्स करून घेऊ. दुधाला उकळी आली आणि आता आपण हे कस्टर्ड यामध्ये घालून घेऊ. कस्टर्ड दुधामध्ये घालताना आपल्याला थोडं थोडं घालत दुधाला हलवून घ्यायचं आहे, नाही तर मग गुठळ्या होऊ शकतात. कस्टर्ड दुधामध्ये घालताना गॅस कमी ठेवायचा. दोन तीन मिनिट याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळत असताना हे दूध घट्ट होतं. तर इथे कस्टर्ड दूध शिजत आलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तुम्ही अर्धी वाटी साखर घालू शकता. तुम्हाला गोड कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. या दुधाला मी एका टोपलीमध्ये ओतून घेते, कारण असं पसरट भांड्यामध्ये हे दूध काढून घेतल्यानंतर फॅनच्या हवेला ठेवायचं, म्हणजे लवकर दूध थंड होतं. तर मी संध्याकाळसाठी भाकरी केल्या होत्या दोन, दुपारच्या दोन पोळ्या आहेत म्हणून म्हणलं आता दोन भाकरी करते, कारण फ्रूट सॅलड पण होतं भरपूर खाण्यासाठी. तर इथे मी दोन शेप कापलेत आणि अशा बारीक बारीक फोडी करून घेतल्यात आणि दोन डाळिंब घेतलेत. तर फॅनच्या हवेला दूध लवकर थंड होतं, तर थंड झालं आहे. आता आपल्याला हे दूध फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर यामध्ये मी फळं घालते. तर त्याआधी मी एक पातेलं घेते आणि त्याच्यामध्ये हे फळं घालून हे कस्टर्ड घालणार आहे आणि असंच पातेलं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तासभरात हे थंड होतं आहे. तुम्ही एकदा याच पद्धतीने सामान घेऊन नक्की फ्रूट सॅलड करून बघा, आवडीने खातील तुमच्या घरातले आणि खुश पण होतील. आणि यामध्ये एक किंवा दोन केळी घालायच्या. माझ्याकडे एकच केळी होती आणि ती जास्त पिकली, तर मी याला हातानेच कुस्करून घालते आणि मिक्स करून याला फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवते. त्यानंतर आम्ही जेवण करून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असं मस्त झालं आहे दाटसर. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवते. ओम भाज्या घेऊन आला होता, कांदे आणि भाजीपाला. तर मी भाजीपाला निवडून लगेच फ्रीजमध्ये ठेवते. तर आमचे जेवण झाले होते आणि फ्रूट सॅलड खायचं होतं. आता फ्रीजमध्ये ठेवलेलं फ्रूट सॅलड दीड तास झाला आहे, खूप मस्त असं थंड झालं आहे. सगळ्यांना खायला घेते. त्याआधी तुम्हाला दाखवते.
बघा मस्तच. यामध्ये तुम्ही पपई, चिक्कू, द्राक्षे घालू शकता. आता मी सगळं आवरलं आहे आणि आता हा आहे हा व्हिडिओ आहे एकोणतीस जानेवारीचा. तर सांबारसाठी मी तयारी केली. तर इथे मी आमटी खायच्या वाटीने एक वाटी तूर डाळ घेतली होती. याला मी गरम पाण्यामध्ये वीस मिनिटासाठी भिजत ठेवलं होतं आणि डाळ बघू शकता छान भिजली. तर इथे आपण डायरेक्ट कुकरला सांबार बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर घेतलं आहे, गरम करून घेते. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आपण हे सांबार दहा मिनिटात बनवणार आहोत, एकदम झटपट. कुकरमध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला उभा कापलेला मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. दोन शेवग्याच्या शेंगा घालायच्या आणि एक टोमॅटो घालायचं. याला आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. परतून झालं आहे, आता यामध्ये भिजलेली डाळ घालायची. आपण ज्या पाण्यामध्ये डाळ भिजून पाणी बाकी राहिलं होतं ते पाणी पण यामध्ये घालायचं आहे. याला पण अगदी एक मिनिट परतून घ्यायचं. तर आता यामध्ये दीड चमचा सांबार मसाला घालायचा. आता ही डाळ बुडून वरती एक इंच पाणी राहील एवढं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास एक तास डाळ भिजत ठेवा आणि नंतर एकच शिट्टी द्या. यामध्ये मीठ घालते दीड चमचा. एवढ्या डाळीसाठी दीड चमचाच मीठ घाला, कमी जर पडलं तर नंतर घालू. हळद घालायची अर्धा चमचा. मिक्स करू आणि याला दोन शिट्ट्या करून घेऊ. दोन शिट्ट्या झाल्यात, वाफ गेली आणि आता आपण झाकण काढू. तर बघू शकता डाळ शेंगा छान शिजल्यात. आता आपण याला थोडंसं फेटून घेऊ. डाळ भिजत घातल्यामुळे डाळ खूप छान सॉफ्ट झाली. तर कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तर आपण फोडणी देणार आहोत. तर इथे एक चमचा मोहरी घालायची. त्याआधी आपल्याला थोडी मोहरी टाकून बघायची तेल गरम झालं आहे का. मोहरी इथे छान फुटली. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हिंग घालायचा. आलं लसूण पेस्ट घालायची दोन चमचे.
एक चमचा जिरे घालून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडी मी यामध्ये कोथिंबीर घालते. परतल्यानंतर यामध्ये डाळ घालायची. तर मी इथे व्हिडिओ पॉज झाला होता, नंतर लक्षात आलं. तर डाळ घालून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. घट पातळ तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार इथे सांबार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी पाणी घालत आहे तीन ते चार ग्लास गरम पाणीच घालायचं. हे सांबार थोडंसं खाऊन बघायचं. डाळ शिजवताना आपण यामध्ये थोडं मीठ घातलं म्हणून आपल्याला हे सांबार थोडंसं खाऊन बघायचं, म्हणजे कसं मीठ कमी असेल तर मीठ घालू शकतो. तर इथे मला सांबार थोडं घट्ट वाटत होतं, मी अजून यामध्ये थोडंसं पाणी घातलंय. चिंच भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी, ती चिंच भिजली आणि आता याला मी कूस करून आपल्याला चोथा टाकून द्यायचा आहे आणि त्याचं पाणी या सांबारमध्ये मिक्स करायचं आहे. तुम्हाला गोड, आंबट, तिखट आवडत असेल तर गुळाचा खडा घाला. तर इथे मी जास्त प्रमाणात सांबार केलं आहे, मला मीठ कमी लागतंय. मी यामध्ये अजून अर्धा चमचा मीठ घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तुम्ही शेवटी घातली तरी चालेल.
हे
सांबार मी तीन चार मिनिट कमी गॅसवरती ठेवते. परत आपण इडली बनवून घेऊया. तर त्यासाठी बघा मी जे पीठ टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवलं होतं ना, तर ते जरा जास्तच फुगलं आहे, बघू शकता. पूर्ण टॉवेल पण खराब झाला आणि खाली पण सांडलं. त्याचा व्हिडिओ करायचा राहून गेला, पण तुम्हाला पिठावरून लक्षात येत असेल पीठ किती फुगलं आहे. तर ह्या पिठाला आपल्याला अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर इडल्या स्पंजी होत नाहीत. तर इथे हे पात्र घेतलेत, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि इडली पात्र आहे तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे दोन ग्लास, त्यामध्ये लिंबाची फोड घालायची. पात्राला तेल लावल्यानंतर आपल्याला ह्या पात्रामध्ये एक एक चमचा पीठ घालून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने इडली झाली. आता इडली थोडीशी कोमट होईपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेत, थोडी कोथिंबीर घातली, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या चार ते पाच, थोडा पुदिना घातलाय आणि थोडंसं डाळवं घातलंय. डाळव्यामुळे घट्टपणा येतो.
चटणीमध्ये
थोडंसं मीठ घालायचं आणि आपल्याला पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इडली गरम असतानाच आपल्याला पात्राच्या बाहेर काढून घ्यायची. आता हे दुसरं इडली पात्र लावलं होतं, त्याच्यामधली इडली काढून घेते. आधीच्या इडलीमध्ये थोडासा फास्ट व्हिडिओ झाला आहे, तर बघा किती छान आणि सहज निघतात, एकदम मस्त झाल्यात आणि जाळी पण खूप छान पडली. बघू शकता प्रत्येक इडलीला जाळी पडली. आता चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी एक छोटासा पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं, यामध्येच मोहरी घालायची, मोहरी छान फुटू द्यायची. त्यानंतर जिरे घालायचे अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं पाच ते सहा, एक बेडगी मिरची आणि याला आपल्याला लगेच चटणीवरती घालायचे आणि मिक्स करायची. तर बघू शकता प्रत्येक इडलीला अशी छान जाळी पडली. आता मी यांना आणि ओमला आकांक्षाला नाश्त्याला देते. सांबार पण छान कडले बघू शकता. तर ही झाली आपली इडली सांबार चटणीची रेसिपी. तर यांना डब्याला देण्यासाठी मी काळे चणे मी भिजत घातले होते, त्यामध्ये थोडंसं मीठ घालते, हळद घालते आणि याला मी दोन शिट्ट्या करून घेते. दोन शिट्ट्या झाल्या की याला मी फक्त वरतून फोडणी देते, जिरे आणि लसूण किंवा मग नुसता लसूणच घालते. यांना मी नाश्त्याला देते. माझी ताई येणार होती तर मी तिच्यासाठी स्पंज डोसे बनवते याच पिठापासून, कारण तिला इडली आवडत नाही म्हणून तिच्यासाठी दोन ते तीन स्पंज डोसे बनवते. तर मी इथे डोशाचा तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती तेल घातलं आहे. जास्त जर तवा तापला तर यावरती आपल्याला थोडा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि नंतर आपल्याला पीठ घालायचं आहे. हे पीठ आपल्याला हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे, आपोआप जाळी पडते आणि हे आपल्याला मध्यम गॅसवरती करायचं आहे. आता आम्ही इथे खाऊन घेतो आणि त्यानंतर आम्हाला मिरच्या निसायच्या होत्या, मसाला बनवायचा आहे, भरपूर असं सामान आणलं आहे. तर त्या मिरच्या खूप मोठ्या होत्या. ताई आली होती तर ती म्हणली आपण दोघी मिळून मिरच्या निसू. मग काय आम्ही कॅप घातल्या आणि मस्त गप्पा मारत मारत मिरच्या निसल्या. दुसरीकडे काय मग टी व्ही पण चालू होता, आमच्या गप्पा पण चालू होत्या. ताईला, ओमला आणि आकांक्षाला सरबत प्यायचं होतं, तर मग म्हणलं आता मी सरबत बनवते. ताईला म्हणलं तोपर्यंत तू निवड. बराचसा पसारा तसाच किचनवरती पडलेला होता, फक्त भांडे घासले होते ते पण नंतर देव जेवणानंतरचे भांडे तसेच राहिले. व्हिडिओ इथेच संपत आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.